नमस्कार मित्रांनो, झी मराठीवरील अनेक मालिकांचे प्रोमो नुकतेच शेअर करण्यात आले आहे. तर हे प्रोमो पाहून प्रेक्षक प्रचंड संतापले आहे. झी मराठीने काही काळापूर्वी मालिकांचे गुढीपाडवा विशेष प्रोमो सोशल मीडियावर शेअर केले. सावळ्याची जणू सावली, तुला जपणार आहे लक्ष्मी निवास या मालिकांचे प्रोमो शेअर करण्यात आले. या प्रोमोमधील सारखेपणा पाहून प्रेक्षक वैतागले. लक्ष्मी निवास मालिकेत लक्ष्मीच्या मुलाच्या हातून गुढी सटकते, ती सिद्धू पकडतो असं दाखवण्यात आलं. तर तुला जपणार आहे मालिकेच्या प्रोमोमध्ये मीरा आणि अथर्व गुढी खाली पडण्यापासून वाचवतात, तर सावळ्याची जणू सावलीमध्ये पडत असलेली गुढी सावली वाचवते असं दाखवण्यात आलं. या तिन्ही प्रोमोमधील सारखेपणा पाहून प्रेक्षक प्रचंड वैतागले आहे. सगळ्या मालिकांमध्ये गुढी पडताना आणि नायक किंवा नायिका वाचवताना दाखवलंच पाहिजे का, असा प्रश्न अनेकांनी कमेंट्समध्ये विचारला आहे. तर एकाने झी मराठीवरच्या सर्वच मालिकेत गुढी उभारताना ती पडते हे का दाखवलं गेलं आहे का, उगाच त्या सणांचा उपयोग टीआरपी साठी घेतला जातो आहे, अशी कमेंट करत टीआरपीचा मुद्दा उचलला. सगळ्याच मालिकांचे प्रोमो सारखे आहे अशी कमेंट एकाने केली आहे. एकूणच एकाच वाहिनीवरील तीन मालिकांच्या प्रोमोमधील सारखेपणा पाहून प्रेक्षक प्रचंड चिडले आहे. तर मित्रांनो, या तिन्ही मालिकांच्या प्रोमोबद्दल आपली काय प्रतिक्रिया आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.